मध्ये वाला गाव आहे, मी तिथनं आलो. मी सरांचा लय मोठा फॅन आहे, लय दिवसापासून व्हिडिओ बघतो सरांचे.
सर तुम्ही लय हँडसम दिसता.
हा
तुमचे व्हिडिओ आम्ही कंटिन्यू पाहत असतो, असं आम्ही एक दिवस विसरत नाही तुमचा व्हिडिओ आम्ही पाहायला.
हे
आमच्या सोमनाथ सुद्धा सपोर्ट करा आणि मला सुद्धा सपोर्ट करा. मला
जोडदारांनी जेवण करतो बघा, खेळतात राधे बघा आज आले त्या, तर छान वाटलं. पण आलाय आमचा गावाकडून आणि आता पप्पून मी चालू त्यांच्या आत्याकडे.
सोमनाथ दादांकडे त्यांनी सपोर्ट केलेला आहे मला चांगला. आता पण म्हणजे बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के माझी त्यांनी I D दिलेली आहे काढून, एक दोन दिवसात चालू होईल.
लय म्हणजे लय दिवसापासून तुमचे व्हिडिओ बघतोय, वर्ष झालं बघतोय व्हिडिओ.
तर मित्रांनो बघितलं असेल हे, तर कुठून आलाय दादा तुम्ही?
संगमनेरवरून.
किती किलोमीटर आहे?
दोनशे सात.
दोनशे सात सात.
दोनशे दोनशे सात किलोमीटरवरून आले ते. तर ॲक्च्युली काय माहिती का, तुमच्या घरामध्ये पण यूट्यूबर आहेत, काय नाव त्यांचं?
हो, विनायक वाघचौरे. विनायक वाघचौरे सन.
विनायक वाघचौरे. हे पण आपले पाहुणेच आहेत, भावकीच आहे. तर मोठे आहेत ते कलाकार आणि बघत असेल तर त्यांचे बंधुराजचे त्यांचे व्हिडिओ, तर ते माहिती आहे का टोपी घालतात नवरा बायको दोघं जण नसतात रेल स्टार, तर त्यांचे हे सख्खे मामा आहेत.
हां
तर ह्यांनी पण यूट्यूब चॅनेल काढला होता, पण ॲक्च्युली मॉनिटायझिंगसाठी घरचे सोडून तुम्हाला सांग इकडं सोमादादाकडे आलेत आज एवढ्या लांब.
हां,
काय वाटलं काय की त्यांना, काय वाटलं तुम्हाला?
काय वाटलं म्हणजे आता कसं आहे, आता घरचे खूप असून बी पण म्हणून चला आपण समाधानाला यायचं आहे, भेटायचं त्यांना, मला जाऊन भेटायचं भेटायचं आहे. मला आमचे हे मित्र आहे चांगले म्हणजे असे जवळचे, ते मला म्हणले अतुल तुला मी समाधान भेटला मी नेणार आहे तुला, आणि तुझ्या चॅनल मी समाधान मॉनिटेशन करून घेणार आहे मी त्यांच्या परिस्थितीमध्ये.
तर ह्यांचं चॅनेलचं काम होतं मोनाटायझिंग कसं करायचा, त्यासाठी करून दिला ना.
हो, करून दिला मग.
तर पासवर्ड त्यांच्या मंडळी विसरल्या होत्या, तर इथनं फॉरगेट पासवर्ड करून ते ॲट जीमेल वगैरे करून स्टेप पहिली दुसरी वगैरे करून दिलेलं आहे. आणि उद्या संध्याकाळपर्यंत त्यांना पेमेंट चालू होईल त्या चॅनेलला करतात. आपण त्यांना पहिल्यांदाच बघतो, ती जरी आपल्याला रोज बघत असले तरी पण बाबा
रोज आम्ही तुम्हाला पाहतो तुमचे व्हिडिओ आम्ही कंटिन्यू पाहत, आम्ही तुमचे व्हिडिओ आम्ही कंटिन्यू पाहत असतो, असं आम्ही एक दिवस विसरत नाही तुमचा व्हिडिओ आम्ही पाहायला.
हां
मला जसं मला जसं विजू भाऊनी मला जसं सांगितलं समाज नाही का आपल्या नाही का म्हणजे आपल्या जवळचे खूप पाहुणे, तसं मी तुमचा मी रोज रोज मी तुमचे व्हिडिओ पाहतो, मी एक दिवस विसरत नाही व्हिडिओ तुमचा पाहण्यासाठी.
पण छान वाटलं. हां हो हो एका गीताचं दार वाजवलं, मग सोमनाथ सर आहे का, उठलो, म्हणले सर आम्हाला तुम्हाला भेटायला आलो आणि छान वाटलं मला. उठलो मग इकडं आलो, पाणी दिलं, चहा पाणी केलं. तर बिग फॅन आहे बघा हा, आणि तिघं पण आहे ती, हा पण. आणि ह्यांना जेवढं जास्त काय माहीत नव्हतं, पण हा जोडीदार आहे ह्यांचा, पण आजपासून आता सबस्क्रायबर केलं चॅनल बघत राहील. तर आले तर कुठलं गाव आहे म्हणलं?
तांदूळवाडी. तांदूळ हा, तांदूळवाडी.
तांदूळवाडी. होय का?
हा.
तांदूळवाडीतनं आले ते तिघं पण. आणि कधीपासून व्हिडिओ बघता?
लय म्हणजे लय दिवसापासून तुमचे व्हिडिओ बघतोय, वर्ष झालं बघतोय व्हिडिओ.
होय. आज कशी इच्छा झाली यावं म्हणलं?
आज ह्याचं पण पेपर होतं, मग ह्याला म्हणलं चल त्या सोमनाथ सरांच्या घरनं जाऊन येऊ, मग हे पण म्हणला मी पण येतो.
होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा.
छान वाटलं मित्रांनो, तिघं पण आले. येत जावं म्हणलं पोरांनो, असतो मी घरीच. तर कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं भेटून तुम्हाला.
छान वाटलं. पोर बघा डुगे माव इकडे खेळतो, राधू तिकडे आहे बसतो. मला पण भारी वाटलं. चला म्हणलं, असं म्हणले सर आम्हाला सेल्फी घ्यायचा आहे. घ्या म्हणलं, चला माझा तर अवतार बघा, मी उठलोय असं इकडे येऊन बसलोय म्हणलं. म्हणले सर मला ब्लॉगमध्ये घ्या. ब्लॉगमध्ये यायचं आहे का?
हा.
ब्लॉगमध्ये दिसायचं आहे म्हणले, ब्लॉगमध्ये यायचं आहे. बरं ठीक आहे म्हणलं पोरांनो, ठीक आहे ब्लॉगमध्ये घेतो. काला कॅमेरा केलं चालू, त्याचं काय
सर तुम्ही लय हँडसम दिसता राव.
असं म्हणलं कसं व्हायचं. Thank you भाऊ. बघा मित्रांनो, कोणतरी माझा भाऊ आज असल्यानं वाटायला लागलं. कोणतरी मला म्हणलं की सर तुम्ही हँडसम दिसता. माझे मला तर वाटत नाही बरं का, पण आज तुम्ही म्हणताय म्हणलं मी असं ना त्याच्या आईला आता बायको बायको हाणतोच तू गेल्या बघ. लग्न झाल्यापासून तीन लेकरं झाले, पण बायको कधी मला म्हणली नाही तुम्ही हँडसम दिसता. आज माझी फॅन मला म्हणायला लागले सर तुम्ही हँडसम दिसता. Thank you बाबा, धन्यवाद. तू पण माझ्यापेक्षा कमी नाही, तू पण लय हँडसम दिसतो. काय नाही, तिघं पण छान आहे, ती स्वभाव पण चांगला आहे. जी मनात येईन इच्छा की जी बोल वाटते ती बोलायचं, त्याला काय. आता आज वाटलं त्याला की सर मी व्हिडिओमध्ये म्हणा असं म्हणा जरा छान दिसता वगैरे, मला भारी वाटतं, कौतुक आपलं आहे बाबा. कुठंतरी माझी मी पण ही गेल्यानंतर आयुष्यात चार वेळा बघन, भरपूर अशा गोष्टी असतात. छान वाटलं तर हे जावं नेहमी आल्यानंतर इकडं.
हा हा.
ठीक आहे, आले म्हणून घे. आता दिसतंय की माणसांना इथं, माणसांना दिसतंय आलाय तुम्ही, बघितलं का आलाय. हे संध्याकाळ किती वाजल्यात बघितलं? बारा वाजल्यात. राधा आजारी होती तेव्हापासून आता पहिल्यांदाच आलाय. हे काय पोरं झोपल्यात, बघितल्या बघितल्या.
हो की.
माणसं म्हणतात मासं मटण करा की, बघ कशी लगेच येते.
होय, माणसं म्हणताय.
मासं खातानाच असं काढायला लागलं पडदेस नाही माणूस सुटायचं. किती तारीख आहे आज माहिती आहे ना? सोळा, सोळा तारीख, सोळा तीन मार्च.
तर मित्रांनो इकडं आपलं संतोष भाऊ आले ते भेटण्यासाठी, तर बारामतीचे ते. तर
मी मी आलो होतो, माझा ईमेल I D गेला होता, ते काढायला होतो सोमनाथ दादांकडे. त्यांनी सपोर्ट केलेला आहे मला चांगला. आता पण म्हणजे बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के माझी त्यांनी I D दिलेली आहे काढून, एक दोन दिवसात चालू होईल.
रिकव्हरी मेल केलेला आहे त्यांचा. मेल आहे ना, त्यांचा चॅनल होता ॲक्च्युली तो मोबाईलमधनंच गायब झाला. मग त्यासाठी काय कालावधी लागतोय बहात्तर तास, तर रिकव्हरी मेल त्यांच्या दुसऱ्या मेलला टाकलाय. दोन दिवसात मी मी एक लिंक येईन, त्या लिंकवरती त्यांचा रिकव्हरी चॅनल होईल. तर आले ते, तर पहिल्या चॅनलचं वॉच टायमिंग वगैरे झालं, गेलं ते रविदादांकडे ते मोनाटायझिंग करायला झालं, पण दादांनी पण काम करून दिलं. पण कधीपासून व्हिडिओ बघताय तुम्ही?
मी कमीत कमी आता एक झालं एक सहा पाच सहा महिने झाले व्हिडिओ बघतोय.
होय का? झालं तर आले, छान वाटलं, रील पण बनवली. तर चला
सपोर्ट करत चला. युट्यूब चॅनल लवकर चालू होते आता, आता सध्याला बंद आहे, होईल चालू.
बंद आहे आता, चालू झाल्यानंतर ओळख करून देईन. तर ठीक आहे, आले ते. तर या म्हणले घरी पण मस्त पैकी, घरचं पण चांगलं आहे, बंगला वगैरे समजा गाडी ही आहे, किराणा दुकान आहे चांगलं.
दादांचं बी बघितलं आता, गरबी सगळं व्यवस्था आहे सर्व मस्त मध्ये व्हिडिओ त्यांचे विलॉग बिलॉग भरपूर, ताईंचे यांचे विलॉग भरपूर मस्त मध्ये बनवतात. आणि आम्ही त्यांचे व्हिडिओ त्यांचे बी व्हिडिओ बघतो आणि त्यांच्या बंधूंचे सुद्धा व्हिडिओ बघतो, बंडू दादांचे सुद्धा.
समजायचं बघतात. हा, तर छान वाटलं मला पण.
हां, मस्त व्हिडिओ बनवतात.
तर नक्कीच त्यांच्या पण शॉपला एकदा मी भेट देईल वेळ भेटला की.
आणि तुम्ही पण द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या सोमनाथ दादांना, सपोर्ट करत चला.
<laughs> आणि ह्यांना पण करा तुम्ही सपोर्ट. नमस्कार मित्रांनो, तर इकडं अक्षय आलाय. तर अक्षय कुठून आला?
मी भूमून आलो, माझा तालुका भूम आहे आणि भूममध्ये वाला गाव आहे. मी तिथनं आलो. मी सरांचा लय मोठा फॅन आहे, लय दिवसापासून व्हिडिओ बघतो सरांचे आणि सरांचे रोज डेली व्हिडिओ बघतो. नोटे दुपार दुपारने पहिले दुपारने बघतो, संध्याकाळी पहिले संध्याकाळी बघतो, सगळ्यांचे व्हिडिओ बघतो. दुर्गाचे गमते जमते अं, ह्यांच्या ह्यांच्या मालकीचे बघतो, म्हणजे पूजा नाही प्रियंका वाघमारे ब्लॉग्स त्या चॅनलचे बघतो. सगळे व्हिडिओ बघतो ह्यांचे, खूप चांग चांगले व्हिडिओ असतात आणि खूप कॉमेडी करतात सर. आणि परत ह्यांचा ब्लॉग म्हणजे कॉमेडीमध्येच असतो, सगळ्यांना हस हसवायचा प्रयत्न करतात सर.
अक्षय किती किलोमीटर आहे ते गाव?
माझं शंभर.
शंभर सव्वाशे किलोमीटर आहे, तिथून आला आहे आणि बिग फॅन आहे. आणि अक्षयचा सुद्धा तुम्हाला सांगतो चॅनल आहे. अक्षय सुद्धा छान प्रयत्न करतो हसवण्याचं, आणि त्याचा एक लुकच असा आहे की त्याकडे बघितलं हसू येतं, की टेन्शन असलं तरी जातं. आणि खूप दिवसापासून व्हिडिओ बघत होता, तर म्हणलं सर तुम्हाला भेटायचं आहे. नुसतं कॉलवरती आणि कमेंटवरती बोलणं होत होतं, तर आज साक्षात आला, कालच आलाय तो. तर त्याला थांबून घेतलं आहे मी, रात्री जेवण वगैरे केलं आणि आता सकाळनं पण आम्ही जेवतोय, बसलोय. चला म्हणलं
आपले यूट्यूब चॅनल नाव आहे अक्षय कॉमेडी ब्लॉग्स. ते यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती ब्लॉग टाकतो, कॉमेडी टाकतो आणि घरच्या फॅमिली व्हिडिओ टाकतो मी शॉर्ट व्हिडिओला माझ्या आई वडील आई वडिलांचे.
गरिबीतनं आलेला आहे मित्रांनो, खूप गरिबीची जाण आहे, तसंच वाईट वाटतं मला. मम्मी पप्पा हे पण छान आहे आणि काय नाही सपोर्ट करत राहा अक्षयला पण. काय झालं काय झालं तर काय नाव आहे तुमचं? प्रियंका ताई, सीमाताई, सीमाताई आल्या त्या आणि रेग्युलर येत असते त्या अधूनमधून.
सीमाताई.
जरी ओमला उशीर झाला तरी ते आपलं ते घेऊन येते त्या, म्हणजे शाळेतून कुठं कार्यक्रमाला गेल्या तरी येत. आणि राधा ओम आणि दुर्गा मावर खूप प्रेम करतात, जीव लावतात. आणि त्यांना पण तीन मुली त्या, ती पण बेस्ट फ्रेंड आहेत राधूच्या ह्यांच्या. कुठे गेल्या पोरे?
हाय की बाहेर खेळतात.
खेळतात राधू हे बघा आज आल्या त्या, तर छान वाटलं. आणि मी सांगत असतो त्यांना की येत जावं आठवड्यातनं एकदा तरी, नाहीत येत कवा तरी त्यांच्या मनाला हुके आले एका गीत प्रकट होत्यात. पण भारी असते ते, अधूनमधून लक्ष असतं आपल्याकडे लहान लेकरांवर, हे ते छान वाटतं.
हा खेळ.
तर मित्रांनो सोलापूरला आलोय, बस स्टँड आहे सोलापूरचंही. लय दिवसात आलोय, पहिल्यांदा जरा काम होतं म्हणून आम्ही दोघं आलोय गाडीवरती. चला जरा थोडं काम आहे, काम करून घ्यावं. बघितलं सोलापूरमध्ये आलोय, लय लांब आहे, दोन एकशे किलोमीटर आहे. सोलापूरचं काम झालं मित्रांनो आणि आता इकडं आलोय. हे बघा हे ढाबा आहे. तर म्हटलं चला जेवणच करून जावं, जेवण करायला बसलोय. इकडं बघा मस्तपैकी मच्छी घेतल्यात, असं मच्छी बाजरी भाकरी असे दोन ताटं घेतल्यात, स्प्राईट घेतलं होतं प्यायला. जोडदारांनी जेवण करतोय. तर चला जेवण करूया, जाऊया.